पक्षात काम करणाऱ्याला, संघटनेत काम करणाऱ्यांना संधी दिली जाणार की जे पराभूत झालेले काही चेहरे आहेत त्यांना पण?
ते आपले केंद्रीय राज्यमंत्री शहराचे खासदार माननीय मुरलीधर मोहोळांनी परवा अतिशय स्पष्ट शब्दात मांडला आहे आणि देवेंद्रजींच्या सूचनेप्रमाणे त्यांनी मांडलं आहे की पराभूत झालेला जो आहे त्याला तिकीट का होईना मिळालं आणि त्यामुळे त्याची तयारी अशी असली पाहिजे की पुढचे पाच वर्ष आपण काम करू, पुन्हा विजयी होऊ. त्यामुळे ज्यांना तिकीट नाकारलं किंवा तिकीट तिकिटाच्या स्पर्धेमध्ये नव्हते पण ज्यांचा महानगरपालिकेमध्ये येण्याचा उपयोग आहे अशी यादी तयार होईल. आणि अण्णाने त्यांच्या प्रश्नामध्ये मांडलंच आहे की आम्ही ती पाच वर्षाची न करता अडीच वर्ष अडीच वर्ष केली तर आम्हाला ते चौदा होतील. हे टोटल पाचच्या दहा झाल्या, संख्याबळाकडून आम्हाला सात मिळतील, आम्ही अडीच केलं तर चौदा होतील. अशा चौदा झाल्या तर खूपशा अशा मी आता म्हटलेली कॅटेगरी जी आहे त्यांना तिकीट नाकारलं, तिकीट स्पर्धेतच नव्हते पण ज्यांचा आत असल्याचा सर्व उपयोग आहे अशी शहर म्हणून यादी केली जाईल. पण जवळजवळ हे क्लिअर आहे की ज्यांना तिकीट मिळालं, त्यामुळे हा संपूर्ण महाराष्ट्राचा निर्णय झाला, ज्यांना तिकीट मिळालं आणि जे हरले त्यांना स्वीकृत करणार नाही. बाकी त्यांना पाच वर्ष पॉलिटिकल लाईफ जगण्यासाठी खूप गोष्टी आहेत. आता एप्रिलमध्ये महामंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित होतील.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.